हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शिव सकाळ, शुभ सकाळ आणि आजच्या दिवसाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज सकाळी सकाळी मी मस्त साडी वगैरे घालून, चंद्रकोर लावून, नाकात नथ घालून आणि हे असे मराठी दागिने घालून रेडी झाले आहे, कारण आपला सण येतोय आता, शिवाजी महाराजांची शिवजयंती येते आता, म्हणून त्याची तयारी करते मी. तर मला छान छान अशा रील्स बनवायच्या आहेत, म्हणून मी मागच्या दोन दिवसापासून तया तयारीतच आहे, कारण शिवजयंतीच्या दिवशी तर शिवजयंती आपण साजरी करणारच आहोत, पण त्याच्या अगोदरच मला काही रील्स शूट करायच्या आहेत, म्हणून मी अशी मराठमोळ्या लुकमध्ये रेडी झालेली आहे. तर कसं वाटते मला नक्की सांगा. तर इथं गुजरातमध्ये मला चंद्रकोर बिंदी भेटली नाही, टिकली भेटली नाही, म्हणून मी गंधाची बॉटल होती लिक्विडवाली, त्यानेच चंद्रकोर बनवून घेतलेली आहे. आणि मला जेवढं शक्य होतं तेवढं मी केलेलं आहे, कारण दोन मुलं, घराची जिम्मेदारी, सगळ्यांची जिम्मेदारी, हे सगळं बघून व्हिडिओसाठी खूप मुश्किलीने मी वेळ काढते. तेवढ्यात पण थोडीशी तयारी केली आहे, पण पुढच्या वर्षी अजून चांगला करण्याचा प्रयत्न करेल, नऊवारी घेईल, सगळ्या काही गोष्टी रेडी ठेवेल मी अगोदरच, तरी आता प्रयत्न आहे आहेत. तर अमृता वारे या इंस्टाग्राम I डीला फॉलो करा आणि तिकडे जाऊन माझ्या या शिवजयंतीसाठीच्या ज्या रील्स आहेत त्या रील्स बघा, लाईक करा, फॉलो करा. आणि यूट्यूब चॅनललासुद्धा तुम्ही व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, शिवाय लाईकही करत नाही, तर ते करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मग आजच्या व्लॉगमध्ये मी हेच दाखवणार आहे, मी रील्स कशा शूट करते. तर हे आपलं छोटीशी रिंग लाईट आहे, याला फोन लावते आणि माझी मी शूट करते, कारण माझ्या मिस्टरांना, माझ्या यांना वेळ भेटत नाही एवढा, म्हणजे ऑफिसच्या कामातून वेळ भेटत नाही, खूप लांबपर्यंत ट्रॅव्हल ट्रॅव्हलिंग करून त्यांना ऑफिसला जावं लागतं, म्हणून त्यांना वेळ नाही भेटत माझ्या रील्स वगैरे काढायला. आणि ते जेव्हा सुट्टी असते तेव्हा त्यांना टाईम देणंही गरजेचं असतं, म्हणून मी सुट्टीच्या दिवशीसुद्धा हे सगळं काढत नाही, तर स्वतःची स्वतः करण्याचा प्रयत्न करते. आणि एक लाईक करायला पैसे नाहीत लागत आणि सबस्क्राईब करायलाही पैसे कटत नाहीत, जर कोणी एवढं मेहनत करतं आणि जर तुम्हाला तुम्ही खरंच कोणाला लाईक करता तर तुम्ही नक्कीच त्यांना थोडा सपोर्ट करायला पाहिजे. तर इथं शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. मी इथं हॉलमध्ये असं टेबलवरती ठेवलेले आणि आपल्याला घरातसुद्धा जशी धावत्या घोड्यांची फोटो फ्रेम आहे तशीच एक शिवाजी महाराजांची फ्रेम लावून घ्यायची. तर तिकडे मी जागा करून घेतलेली फ्रेम लावायला, पण इथं गुजरातमध्ये तेवढी काही फ्रेम म्हणजे मनाला पटकन आवडेल अशी भेटत नाही. तर महाराष्ट्रात आता गावाकडे आम्ही येऊ तेव्हा नक्कीच एक फ्रेम घेऊन येणार आहोत. तर आता सध्या ही मूर्ती आहे आपली जी मी काल आणली होती परवाच्या दिवशी, तर त्या म्हणजे त्यांचीच पूजा वगैरे करून हे करूया, कारण हे सुद्धा ठेवायला मला इथं घरात कम्फर्टेबल अशी जागा नाही, लहान लहान मुलं आहेत, पडण्याची शक्यता असते, म्हणून मी मला थोडंसं ते रिस्की वाटते, दुसरं काही नाही. तर चला मग आजचा व्लॉग चालू ठेवा, शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आरूची तब्येत खराब आहे, तिला बरं वाटत नाही आज, म्हणजे सर्दीसारखं आहे, थोडं तापही होता म्हणून स्कूलमध्ये पाठवलं नाही. तर आणि इकडे स्वेटरसुद्धा धुवून ठेवलेले आहेत आता, कारण थंडी संपत आली.
संपत आली म्हणजे सकाळी सकाळी थोडीशी वाजते, तर मग काल स्वेटर चांगले धुतले, काल दिवसभर वाळवले आणि आजसुद्धा थोडेसे गरम करून घेतले, म्हणजे मग ते आता डायरेक्ट पुढच्या वर्षीच निघणार म्हणून चांगले स्वच्छ धुवून वाळवून ठेवणं गरजेचं असतं. तर इथं महाराजांची मूर्ती मी अशी इथं टेबलवरती ठेवलेली आणि हा सुद्धा शाळेतून आलाय आणि मला परेशान करायचं यांचं चालू असतं सतत, दोघांचं भांडण पण चालू असतं. तसं सगळं सगळं चालू आहे. आता चिवडा खातायत हे दोघंजण, सकाळी नाश्ता झाला, आता चिवडा खायचं चालू आहे. आणि दुपारच्या जेवणात मी फक्त खिचडी बनवली आहे, दही खिचडी किंवा कढी खिचडी असं खाऊन घेऊ आम्ही. आता मी व्हिडिओ रील्स बनवून बनवून थकून गेले, आता बसली इथंच, कारण सकाळी उठल्यापासून आवरावरी करा आवरावरी करा, सगळी कामं आवरा, रील्स बनवायचे असतात तेव्हा खूप म्हणजे धावपळ होती, म्हणजे घरातलं सगळं आवरून म्हणजे कामं सोडून व्हिडिओ बनवणं वगैरे मला तरी पटत नाही. आणि परत असं पण आपल्यालाच करायचं असतं ना, म्हणून मग सगळी कामं करून करते मी. तर सगळी कामं आवरली, सकाळी सकाळी टिफिन बनवा, सगळं आवरा, तब्येत पण बरी नव्हती, त्यातली त्यात रात्री थोडासा ताप पण होता आणि आरूला पण बरं नसल्यामुळं परत रात्री पण झोप नाही झाली व्यवस्थित. आणि आता परत पण आता हा टायमिंग पण मेन असतो, महत्त्वाचा असतो, ट्रेंडिंगच्या रील्स बनवायला पण पाहिजे असतात, म्हणून आता बनवून घेतल्या. खूप साऱ्या महाराजांच्या गाण्यांवरती वगैरे रील्स बनवल्यात आणि यूट्यूबला मी शिवजयंतीचा स्पेशल ब्लॉग पण बनवणार आहे. पण आता ही चालू आहे तयारी अगोदरचीच, म्हणजे अशीच अगोदर सुरुवातीला थोडंसं काहीतरी करायला पण पाहिजे ना म्हणून. तर आता किती वाजले, साडेबारा वाजलेले. स्वयंपाक पण करून ठेवला मी, आवरता आवरता रेडी होता होता पटकन खिचडी टाकून ठेवली होती, कारण शिवांश म्हणजे शिवांशला लंच असतो स्कूलमध्ये, म्हणजे त्याला एवढी भूक नसते आणि हे पण नसतात दुपारी, दीदी पण थोडंसंच खातात म्हणून फक्त खिचडीवर भागवतोय आज दुपारी. पण रात्री हे येतात आणि घरी सगळेच असतात म्हणून व्यवस्थित स्वयंपाक. गळ्यातलं पण मी समोरच्या एका मैत्रिणीकडून आणली नथ वगैरे होती आणि सगळं असं अरेंज करावं लागतं, म्हणजे एवढं पण सोपं नाही, खूप टाईम पण काढावा लागतो, सगळं अरेंज करावं लागतं सगळ्या गोष्टी. तर इथं तुम्ही बघू शकता सगळं पडलेले पिना वगैरे आणि हे कानातले आणि मंगळसूत्र कानातलेचं कलेक्शन आहे. तुम्हाला जर बघायला आवडणार असेल तर माझ्याकडे खूप आहे, मी दाखवेल तसं कमेंटमध्ये सांगा. हे कानातले हे सोन्याचे नाही आहेत बरं, हे नकलीच आहेत. हे आहे, नंतर हे झुमक्यात झुमके पॅटर्न खूप चालायचं, नथ आहेत, हे सगळे म्हणजे मंगळसूत्र वगैरे अजून खूप सारे आहेत. तर मी सगळं ठेवलेलं आहे. ड्रेसिंग टेबल अख्खा भरलेला आहे आपला. आपल्याकडे काही ज्वेलरी किंवा कॉस्मेटिक्स कशाची कमी नाही आहे, तर लागतं पण सगळ्या गोष्टींची गरज असते आणि पाहिजे असतं बा बायकांना खूप सारं असं.
आता साडी वगैरे काढून ठेवली आणि जो थोडासा मेकअप लावला होता तो पण रिमूव्ह करून टाकला, कारण स्किनला ते सूट होत नाही मेकअप वगैरे, म्हणून तो काढून टाकला मी फेस वॉश करून. आणि आपलं गाऊनवाल्या गाऊन गाऊनवाल्या बाया खूप महाराष्ट्रात फेमस आहेत, तसंच गाऊन घालून घेतला आहे कारण छान वाटते, रिलॅक्स वाटते एकदम. आता बघा, शिवाजी महाराजांविषयी आपल्या महाराष्ट्रात लहाना मोठ्यांना, लहानांपासून मोठ्या म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यांना माहिती, पण माझ्या घरी तसं नाही, कारण मी गुजरातमध्ये राहते, पण माझं बालपण महाराष्ट्रात गेलेलं आहे, मी तिथेच मोठी झाली, तिथेच शिकले, पण लग्नानंतर इकडे आलेली आहे. तर माझी जी मुलं आहे ती इथं झाली, इथंच वाढली, त्यांना मला खूप वाईट वाटतं आणि कमीपणा वाटतो की माझ्या मुलांना व्यवस्थित मराठी भाषा बोलता येत नाही. त्यांना शक्यतो जर काही एखादी गोष्ट सांगायची असली तर ती हिंदी सांगितलं तर ते लवकर समजतात आणि मराठीत सांगितलं तर थोडंसं कन्फ्यूज होतात. पण त्यांना तरी काय म्हणायचे बिचाऱ्यांना नाही का, कसं होतं ना, आजूबाजूला गुजराती, शाळेत इंग्लिश मिडियमला असल्यामुळं हिंदी भाषा आणि इंग्लिश भाषा, मग मराठी, सगळं कन्फ्युजन होऊन जायचे ते बिचारे. तरी पण त्यांना येते आणि इथून पुढं मी त्यांना त्यांची मराठी सुधारण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर आता आपण बघूया शिवाजी महाराजांविषयी त्यांना काय माहिती आहे का, कारण महाराष्ट्रात मराठी मिडियमच्या मुलांना इतिहासाच्या विषयामध्ये शिवाजी महाराजांची पूर्ण हिस्ट्री म्हणजे त्यांची पूर्ण जीवनगाथा त्यांना माहिती आहे, कारण तो अभ्यासक्रमच आहे, तसं इथं नाही. तर मग बघू आपण त्यांना काय काय माहिती आणि काय सांगतात. चला मग शिवांश, शिवाजी महाराज कोण होते?
देव.
देव होते. कसे होते ते तुला माहिती आहे का? ते कुठं होते देव, कुठले देव आहेत ते?
महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे देव आहेत. अच्छा, आपले देव आहेत का?
हा.
हां ठीक आहे. तुला काय माहिती बेटा, शिवाजी महाराज कोण होते?
राजा.
राजा होते. आणि अजून काय माहिती त्यांच्याबद्दल?
त्यांनी लढाई केली होती ना महाराष्ट्रामध्ये, तर त्यांचा एक हात कटून गेलेला.
हां, अच्छा, शिवाजी महाराजांचा.
हा.
मग तुला माहीत पडेल संभाजी महाराज कोण होते, शिवाजी महाराज कोण होते, त्यांनी काय केले, मग लोक त्यांची पूजा का करतात, त्यांची जयंती का करतात. ठीक आहे. हम्म. <laughs>
<laughs>